नमस्कार शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्रातील शेतकरी आज एकाच वेळी दोन मोठ्या आर्थिक संकटांचा सामना करत आहेत. वाढती कर्जाची टांगणी आणि अतिवृष्टीमुळे झालेलं पीक नुकसान यामुळे शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. अशा कठीण परिस्थितीत शेतीक्षेत्राच्या भवितव्याबाबत चिंता वाढली आहे. शेतकऱ्यांवर कर्जाचा ताण वाढले आहे आणि त्यांना आर्थिक आधाराची अत्यंत गरज भासत आहे. यामुळे कर्जमाफीसाठी पुन्हा जोरदार आवाज उठवला जात आहे. विविध राजकीय नेत्यांनी या मुद्द्यावर भाष्य केलं आहे आणि शेतकऱ्यांच्या वाईट स्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. हे संकट सोडवण्यासाठी सरकारकडून लवकरच उपाययोजना होणं आवश्यक आहे. आर्थिक संकट व कर्जमाफीची आवश्यकता. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सध्या खूपच कठीण झाली आहे. कर्जाच्या ओझ्यामुळे ते आधीच त्रस्त होते आणि त्यातच अचानक आलेल्या हवामान बदलांचा त्यांना मोठा फटका बसला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांतील शेतकऱ्यांचे पीक उद्ध्वस्त झाले आहेत. भात, ज्वारी, मका आणि कापूस यासारख्या महत्त्वपूर्ण पिकांना प्रचंड नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीत शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक कर्ज उचलावे लागते. त्यामुळे कर्जमाफीचा विषय त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि जीवनमरणाचा ठरलेला आहे. शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी तत्काळ उपायांची आवश्यकता आहे. माजी आमदार बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी सातत्याने संघर्ष करत आहेत. संकटाच्या या काळात त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अनेक आंदोलने केली आणि राज्य सरकारकडे त्यांच्या समस्यांकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणींची गहन दृष्टी घेतली असून त्यांचा मुद्दा पुन्हा एकदा उचलला आहे. त्यांनी सरकारवर दबाव आणून शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्येला सोडवण्यासाठी योग्य ती आणि तत्काळ कारवाई करणे आवश्यक आहे, हे त्यांनी अनेक वेळा सांगितले आहे. त्यांच्या या आंदोलनामुळे शेतकऱ्यांचा आवाज पुन्हा एकदा शक्तिशाली झाला आहे. पत्रकारांनी राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात चर्चा केली. त्यांनी स्पष्ट केले की कर्जमाफी हा त्यांचा पक्षाचा जाहीरनाम्यातील एक भाग होता. सध्या सरकार लाडकी बहीण योजना आणि वीजबिल माफी यावर लक्ष केंद्रित करत आहे, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत योग्य वेळ आल्यावर निर्णय घेतला जाईल, असे ते म्हणाले. योग्य वेळ म्हणजे नेमकी कधी, असा प्रश्न विचारल्यावर अजित पवारांनी हसत हसत उत्तर दिले की योग्य वेळ आल्यावर ते पत्रकारांना कळवतील. राज्याचे नेतृत्व करताना प्रत्येक मुद्द्याचे योग्य संतुलन राखूनच निर्णय घेण्याचे महत्त्व त्यांनी नमूद केले. त्यांच्या या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. गणेशोत्सव आणि मेट्रो सुविधा. अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांबरोबरच काही महत्त्वाच्या घोषणाही केल्या आहेत. यावर्षी गणेशोत्सवाला राज्यस्तरीय महोत्सवाचे स्वरूप दिले जाणार आहे. या सोहळ्याच्या वेळी मुंबई मेट्रो सेवा वाढवली जाईल. मेट्रो सकाळी 6 वाजेपासून रात्री 2 वाजेपर्यंत चालू राहील. विसर्जनाच्या दिवशी म्हणजेच गणेशोत्सवाच्या अंतिम दिवशी मेट्रो संपूर्ण 24 तास सुरू राहील. यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळेल आणि उत्सवाच्या काळात त्यांना वाहतूक करण्याची सोय अधिक सोपी होईल. यामुळे मुंबईतील गणेशोत्सव अधिक रंगतदार आणि आरामदायक होईल. पुरंदर विमानतळ प्रकल्प.
पुरंदर विमानतळ प्रकल्पावर अजित पवार यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे. राज्य सरकारने या प्रकल्पाला अधिकृत मान्यता दिली असून यामुळे विमानतळ क्षेत्रात नवीन संधी निर्माण होईल. या प्रकल्पासाठी ज्या लोकांच्या घरांचा आणि शेतजमिनींचा वापर केला जाईल, त्यांना योग्य व न्याय्य मोबदला दिला जाणार आहे, असे ते म्हणाले. हा प्रकल्प राज्याच्या विमान वाहतूक व्यवस्थेला अधिक मजबूती देईल. यामुळे पुरंदर आणि आसपासच्या भागात विकासाचे नवे दरवाजे उघडतील. विमानतळ प्रकल्पामुळे लोकांना रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होणार आहेत. अजित पवारच्या या निर्णयामुळे प्रकल्पाची दिशा स्पष्ट झाली आहे. शेतकऱ्यांसाठी मदतीची तातडीची आवश्यकता. राज्यातील पावसाची स्थिती सध्या नियंत्रणात असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले. तथापि अतिवृष्टीमुळे ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, त्या सर्व भागांमध्ये तातडीने पंचनामे करण्याचे आदेश सरकारने संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. या पंचनाम्यांद्वारे नुकसानीचे अचूक मूल्यांकन करून शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मदत केली जाणार आहे. या प्रक्रियेला प्राधान्य देण्यासाठी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना सूचनाही देण्यात आल्या आहेत. मदतीच्या वितरणात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सर्व संबंधित अधिकारी एकत्र काम करत आहेत. शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीची पुन्हा एक आशा. राज्यातील शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीबद्दल पुन्हा एक आशा निर्माण झाली आहे. अजित पवार यांचे विधान दिलासादायक असले तरी योग्य वेळ कधी येईल याबद्दल अद्याप काही स्पष्टता नाही. लाखो शेतकरी या घोषणेची प्रतीक्षा करत आहेत, कारण त्यांची आर्थिक स्थिती अत्यंत गंभीर आहे. शेतकऱ्यांना या निर्णयाची त्वरित आवश्यकता आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन आणि आर्थिक स्थैर्य सुधारू शकते. सध्या शेतकऱ्यांच्या विविध अडचणींचे निराकरण तातडीने करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे सरकारने याबाबतीत लवकर निर्णय घेणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कर्जमाफीचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरतो.